हे बघा इथं पाणी वायाला वेस्टेज चालू आहे. आणि हिचं नाव काय आहे र?
गंगा.
हिचं नाव गंगा आहे आणि तिचं डोमी.
तिचं नाव डुमी.
आणि तुझं नाव काय आहे?
माझं नाव लखन.
लखन. आणि हे चुटका आहे. आणि लल्लूचं दूध काढायचं इकडं. हे बघा आता बघा हिंचं काय चालू आहे इकडं, टंगडं बांधायचं चालू इकडं. बांध ग टंगडं. तो त्यांची बी काही चुकी नाही, ती दूधच काढून देत नाही. बघा कशी डान्स करती, जसं काय डीजे लावलाय, झुंबा डान्स चालू झालाय तिचा. ते बघा ते बघा बघ नाही तर लखन लावून तुला बी उडवून.
मला तिला मी तीन बार ता चालणार राखीन.
अरे लल्लू घे ग काठी लल्लूला मारायला. ही बघ इथं काठी मोडून जायची नाही तर. हं लखन एक दोन तीन स्टार्ट. हं तो ती मारलीच तिने सबका. इकडे लल्लू कल्लूला मारायचं चालू आहे आणि इकडे आता दूध काढते ना. आणि मी पण दूध काढणार आहे, मला बी दाखव ना दूध काढायचं, मी पण करणार आहे.
आमच्या मामी करणार आहे ब्लॉग बनवली.
आणि एक तिकडं बस झोपलेला आहे आमचा करून बाजावरती बघा. दोन दिवस हा हिचं लग्न आहे आणि हा आम्ही लग्नासाठीच गावाला आलेलो होतो.
आणि बघायला लागलं काय काय काम होतं.
अरे शेपूट पण बांधलाय तू तिचं
हा, सब किती मला मारणार.
मग ती मारते ना
सब किती. हे बघा दूध काढायचं चालू आहे इकडे. अयो अरे तिथंच का करते?
ती घाबरती.
लय मजा वाटत झाला.
तिला थांब ग म्हणा, दूध प्या, आम्हाला चहा प्यायचं, चहाला दूध नाही म्हणत तिला सांग ना.
मग मान कशा तसं आहे.
आणि हे बघा आमचा लखन लल्लूचं दूध काढतोय, भारी ना.
भारी.
आणि इकडे बघा शेणाचे ढिगारे मोठे मोठे आणि सगळं सगळं ओपनच आहे, डोंगरच डोंगर आहे. गावकडची म्हणजे बघा सगळं हिरवळ हिरवळ. आणि इकडे द्राक्षाची बाग आहेत, पण मी तुम्हाला द्राक्षाचा ब्लॉग पण टाकते, एक शूट करून ठेवलेला आहे, एडिट करायचा बाकी माझा, नक्कीच बघा. आणि हे घे रपकून थांब की म्हणा चहाची तलप आली इकडे, किती उशीर झालाय, दूध नाहीये प्यायला. तर हे बघा काय याला, ह्याचं नाव काय?
पारवड ही पारवड.
काडवडे नाव काय ह्याचं?
तुझं नाव नाही ठेवलं काय ते तुम्ही ठेवा.
तुझं नाव Anita.
मग आयो मान हा निता
नो.
ती बघ कशी गडबड आहे तिच्या मागे पळायची. आता बघा कशी पळते धुम करके. हा एक दोन तीन स्टार्ट.
ती पलीकडचं नाव नन्नी.
हा पळ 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 पळ.
नन्नी. पलीकडचं नाव नन्नी आहे, नन्नी.
नन्नू यांची नन्नू.
ह्या म्हशीचं नाव ननू आहे.
ए खुशी.
आणि ते बघा पोरं आमचे धोका धोका कसे पळतात, आमचेच आहेत, आमचे ते डबे घेऊन पळते, डबे घेऊन पळत.
झालं का प्यायचं?
ए खुशी.
हे बघा कसा ओढतोय.
उई बाई.
यो बाई, नाचू नको नाचू नको. ए बाबा ए बाबा ये.
ऐकत नाही तर लय.
ननी नाव ठेवते ननी.
ए जिंपे तिकडे.
जिंपी
ए हा
ए
बघ अजून किती दूध असलं.
ननी नाव ठेवते ननी.
आहे सगळ्या नन्याच आहे इथं.
तिचं नाव अनिता.
कुठं ननी?
ती ननी आहे मोठी,
आता तो वेगळंच बोलला होता.
ती ती नन्नी.
तिचं नाव अनिता आहे.
अगं तुझ्या नळीत पाणी तुमचं तुमचं
अगं लय पाणी. हे बघा आमचे पोर आले. कार पळतोय आणि इकडे ए मला बी काढू दे ना जरा.
काय ते एकदा ब्लॉक करा सुरत तुला
हम्म. ललो
जरा तांबू आता
ललो मम्मा ललो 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 ए ललो मी बघा दूध काढते लल्लूच. कुणा कुणाला दूध काढायला येतं सांग. धारा धारा
ते बारके ते मोठे बसत असतो. हे बघ तिच्या कसा
तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ.
मी लल्लू
दाखव ना सार्थक कुठे बसले बघ ना.
घेईन तांब्या खाली बसा टाका टाका काय बस ना. यो मामी तांबे चालले.
ह्याच्यात पण काढले.
हो
काय बसलं?
हॅलो हाय मित्रांनो.
मला स्वप्न काय पडलेलं, चिटके इथं लागले.
हा ए बाबा,
खरंच लग्नाच्या एक दिवसात
अरे बाबा,
काय केलं?
इथं लागलेलं.
जाऊ नको कुठं.
खरंच स्वप्न पडलेलं. इथून असं इथून असं फाटलेलं.
तुला कुठे लग्न समज काय बदल रे?
काय माहिती स्वप्न पडलं आता माझं.
तुला लय आतुरता का माझ्या जन्माची?
तू काही बी नको स्वप्न बघत जाऊस.
आ, खरंच पडलं.
तुझ्या स्वप्नाचे तीन तेरा नऊ बारा कर तिकडे जाऊन. मोबाईल गेला तर काय म्हणतो मला स्वप्नच पडलं पडलं होतं मोबाईल जाईन म्हणून.
हेच भरले आम्हाला स्वप्न बोलत होता. नाही ते वाघार तुम्ही काय बसू बसू जरा जीव नाही मोठा.
उडी उडी या उडी.
ए उतर काय आज एक पाय वरती गेला ना उताना पडशील. चला आता आपण आपल्या घरी जाऊ. लल्लूचं दूध काढून झालेलं आहे फायनली. आणि आता आम्ही लल्लूच्या दुधाचं पेणार आहे चाय घरी करून. खूप तडप आली चहाला, खूप उशीर झालाय. ऊन पडलं बघ एवढा मोठा सूर्यावरती आलाय.
इथं उशीर झाला, तिथं दहा अकरा चहा पिणार होती रोज.
अगं पण आम्ही लवकर उठलोत ना, आम्ही उठल्याबरोबर चहा पितो ना.
म्हणजे बारा वाजता उठतात, बारा वाजता.
हे बघा आम्ही आता लल्लूचं दूध काढून आणलं आणि इकडे चुटकानीच पा दूध चहा मांडलेला आहे. इकडे पाणी तापते. आणि ए बाबू ये हॅलो म्हणा, हॅलो हॅलो म्हणा, हॅलो हॅलो म्हणा.
बाय मग तुला बाय.
बाबू आणा लॉलीपॉप खाण्यात बिझी आहे सध्याला. आणि हे काय याचं नाव काय रे? हे ओमे आहे. किती मोठा डोम आहे बघा, हे मोठा झाडाचं झाडा ओमे आहे.
हा बोका आहे, बोका आहे, बोका. हा बोका आहे.
हे मोमे आहे. ती झाडाची झाड आहे मोठ्याची मोठं बघा ओम्या.
लकडी आणली बाहेर. चल बाय, चल. एक तिकीट काढलं.
हॅलो म्हणा बाबू, हॅलो हॅलो. नाही आम्ही नाही म्हणणार, आम्ही युगो दाखवणार.
चल बाय.
पाणी थोडंच आतमध्ये घातलंय तू, पाणी नाही जात त्याच्यात.
भरले भरले. थांबा थांबा, बस करा. द्या हातात बघा, किती पाहिजे बघा. थांबा तिथे पाच मिनिटं. आता हा का हांडा भरून
हांडा भरून, अख्खा हांडा भरून.
अख्खा.
मित्रांनो आम्ही आलो धाक्यावरती. बस ना, किती कडताना एकच ब्रॅग, एकच पोस्ट आहे आमची.
बस करा, बस करा, बस. इथनं पाणी आणलं परत.
हा तरी बघा सकाळचे जे आमचे जेवण खावणं झाले, सकाळचा ब्लॉग झाला, तसंच आता संध्याकाळचं पण चालू कंटिन्यू करते मी. नदीहून धुणं वगैरे आणलं आणि थोडीशी फ्रेश वगैरे झाले मी आणि खूप थकलेली, त्याच्यामुळं थोडा वेळ रिलॅक्स केला आणि आता चहा वगैरे केलेला आहे ना. आता म्हणून जेवणाची तयारी लागली मी. थोडा अलीकडे या कॅमेरामॅन आमचे. हम्म म्हणा झुम केला आम्ही. तरी बघा मी सांडग्याची भाजी बनवते. ही सांडगा आहे आणि ही शेंगदाणे आहे आणि याच्यात घेतलं अद्रक लसूण, अद्रक नाही आहे लसूण आणि कोथिंबीर भाजीत टाकायला. हे कुटून घेते मी चांगली. लसूण टाकणं गरजेचं असतं कारण लसूण आणि फोडणी दिली की मस्त लागते भाजी. आणि मी गावाला आलेली आहे, तुम्ही म्हणता आणि मुंबईला असली तर ब्लॉग गावाकडचे काय असतात. आणि तुम्हाला सांगते माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. नक्की तुम्हाला ब्लॉग बनवून सांगा मला वेळ भेटल्यावर. तुला येतं म्हणायला? येतं का तुला म्हणायला येतं का? राम कृष्ण हरी जय जय राम. हॅलो हाय नमस्कार, my name is Anita Rakh. तुमचं नाव काय?
बोला ना, तुमचं नाव काय आहे? तर बघा मित्रांनो, बघा आमचा प्रणित कसा बसलाय गोड आणि असा पाय बी देऊन पोज देऊन असा रामकृष्ण हरी म्हणतोय. आणि आमच्याकडे चुली भाकरी चालू आहे. बाबू पिल्लू पिल्लू पिल्लूची जरात पडला. आ काय इकडं बघ, इकडं बघ प्रणीत. आय नक्की रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बोला. बोलतो ना तू? बोलतो ना भजन बोलतो ना? बोलतो ना?
विठ्ठल विठ्ठल करा ना.
विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाबू बोला बोला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. दमले ते, दमले ते, चालले मम्मीकडे.
जमले काय जमले.
चुलीवरच्या भाकरी गावाकडची मज्जाच वेगळी असते खरंच. हे बघा धाना धाना जाळ लागला इकडं. हे बघा धाना धाना जाळ चालू आहे. आणि आमचे कॅमेरामॅन वाकू वाकू व्हिडिओ काढते. रात्री जेवायला किती वाजले? किती वाजले चुकता? पावणे नऊ वाजले आणि आमचे बघा आठ पंचावन्न झाले. तर आमच्या रात्रीच्या बघा धाना धाना इकडे ज्वारीच्या भाकरी थापणं चालू आहे.
अरे झालं, चला. ते बघा, ते बघा, ते बघा,
आता काय करावं?
ते बघा ते बघा
ते बघा, तिथे टाका.
आणि आमचे छोटेसे राज राजकुमार बघा असे पडले तर का नाही लाज वाटते मला.
दाखवा.
बस करा ना, तुमचं ते फ्लॅश चमकवतो आमच्या तोंडावर.